उत्तर सदर बाजार भागातील कुंभार गल्ली परिसरात घाणीचं साम्राज्य पसरलं असून ड्रेनेजचं घाण पाणी लोकांच्या घरात शिरलं आहे.
उत्तर सदर बाजार भागातील कुंभार गल्ली परिसरात घाणीचं साम्राज्य पसरलं असून ड्रेनेजचं घाण पाणी लोकांच्या घरात शिरलं आहे. त्यामुळं नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं आहे. महानगरपालिकेच्या 8 नंबर झोन कार्यालयात तक्रार करून देखील काम होत नाही असं या भागातील नागरिक सांगत असून सध्या पावसाळा असून डेंग्यू मलेरियाची साथ सुरू आहे. त्यामुळं महापालिकेनं त्वरित या भागातील ड्रेनेजची दुरुस्ती करून घ्यावी अशी मागणी करण्यात येत आहे.
2 दिवस झालं ड्रेनेजचं पाणी वाहायला लागलं आहे अंगणवाडी समोर. वारंवार तक्रार करून सुद्धा पाटील साहेबांना कोणीही तक्रार घेत नाही किंवा दखल अंदाजी करत नाहीत. त्यांनी इकडं लक्ष अजिबात देत नाही. कुठल्या कॉर्पोरेशनच्या माणसांना बोलवायला गेलं तर त्यांनी म्हणते तुमचे पर्सनल काम आहेत, तुम्ही पर्सनल करून घ्या अशी त्यांनी म्हणते. त्यांना पाटील सरांना केले, ते मसाज सगळ्यांना केलं, तुमचे पर्सनल आहे पर्सनल करून घ्या. लोकांच्या ड्रेनेजचं पाणी घरात शिरलेलं आहे. 2 दिवस झाला अंगणवाडी बंद आहे. मुलांनी जायचं कसं, खाऊ घ्यायचा कसं, इथं थांबू वाटत नाही. रोगराई वाढलेली आहे, मलेरिया, टायफॉइड, डेंग्यूसारखे आजार वाढलेले आहेत. ती मग इथं दखल देणार कोण, इथं लक्ष देणार कोण?